Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सदलगा शहरातील दी जनता को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, सदलगा या संस्थेच्या पंचवार्षिक निवडणूक 2024-2029 कालावधीसाठी असणाऱ्या जनता विकास पॅनलला भरघोस मताधिक्याने यश. परिवर्तन विकास पॅनलचा दुव्वा, एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही. सदलगा शहरातील आणि पंचक्रोशीतील अनेक वर्षापासून पारदर्शी व्यवहार व निस्वार्थी सेवा यामुळे एक विश्वसनीय संस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संस्थेची काल पंचवार्षिक निवडणूक शांततेत व सुव्यवस्थेत पार पडली. यामध्ये पूर्वीपासून सत्तारूढ असलेल्या जनता विकास पॅनल यांना सभासदांनी बहुमोल मते बहाल करून भरघोस मतांनी विजय करून दिलं. यामध्ये विजयी उमेदवार खालीलप्रमाणे: सामान्य क्षेत्र तारदाळे आदगौंडा भाऊ, तेलसंग विजयकुमार मल्लाप्पा, देसाई रमेश अण्णासाब, पडलाळे बाबू सत्याप्पा, पाटील चंद्रकांत आप्पासाहेब उर्फ औबा, पाटील राजगौंडा रामगौंडा, पाटील रायगोंडा श्रीपाल पाटील, विद्यासागर रामगौंडा, पत्निकाई उदयकुमार, बाचके अण्णासाब अप्पण्णा, महिपती लग्मण्णा सोमराय. सामान्य महिला मतक्षेत्र दीक्षित वर्षा विजय, भेंडवाडे निर्मला सुरेश. मागासवर्गीय अवर्ग जमादार अल्लाबक्ष बादशाह, मागासवर्गीय ब वर्ग पिराजी संजय वसंत, परिशिष्ट जाती क्षेत्र मेलाळे राकेश सुधाकर. संस्थापक स्वर्गीय कुमार बदनिकाई यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या विचाराने कार्य करणाऱ्या जनता विकास पॅनल यांना यश मिळाल्याने सर्वत्र कौतुक केलं जात आहे. भरघोस मताधिक्याने विजयी झालेल्या उमेदवारांच्या हाती मुख्य सूत्रे देऊन संस्थेचा विकास व्हावा अशी अपेक्षा सर्वसामान्य सभासदांनी व्यक्त केली. त्याचबरोबर नवनिर्वाचित संचालक ॲडव्होकेट श्री रमेश देसाई यांनी सर्व सभासदांचे, निवडणूक अधिकाऱ्यांचे, कार्यालयीन कर्मचाऱ्यांचे, बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचे आणि प्रसारमाध्यमांचे आभार मानले आणि सहकार्य केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद दिले. संस्थेचा पारदर्शी कारभार पूर्वीप्रमाणे सुरू राहील अशी सर्वांना ग्वाही प्रसार माध्यमांशी बोलताना दिली. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.